गुंडाविरोधी पथकाने इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गांजा विक्रेत्याला ताब्यात घेत कारवाई केली. यामध्ये 34,020 रुपये किमतीचा 1 किलो 701 ग्रॅम वजन असलेला गांजा जप्त करण्यात आलाय. खंडणी पथकातील भगवान जाधव, चारुदत्त निकम यांना गुप्त माहिती मिळाली होती. शकील अन्सारी हा अशोका मेडिकेअर हॉस्पिटल समोर इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक येथे अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने शकील आरिफ अन्सारी याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून हिरव्या रंगाची पाने, फुले व बिया असलेला गांजा हा अंमली पदार्थ जप्त करत 34,020 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. आरोपी विरुद्ध इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे NDPS 1985चे कलम 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रेय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, सविता कदम यांनी पार पाडले.
आज आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अंकित निकम या दोघांना एक गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक 1700 ग्रॅम, 1 किलो 700 ग्रॅम सुका गांजा, तयार गांजा मिळून आला. पंचांसमक्ष आम्ही ती कारवाई केली.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.